नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetisalla या शेतकऱ्यांच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती मी संजय आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण याच्या अगोदर चिंचाचे पाणी व्यवस्थापन भाग एक मध्ये थोडी माहिती पाहिली होती आणि आज पाणी व्यवस्थापनाबद्दलच दुसरा एक व्हिडिओ आपण तयार करणार आहोत आणि त्याची माहिती आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पहा, जर आपण पाहत असाल तर समोर दिसतं की आपल्याला पाट वळलेले आहेत आणि त्याच्यामधून चिंचाला अशा प्रकारे पाणी आपण दिलेलं आहे आणि जेणेकरून चिंचाची साईज आहे ती साईजमध्ये शंभर टक्के बदल आपल्याला दिसणारच आहे. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघता पहिला व्हिडिओ बघितला असेल तर आपल्याला लक्षात येईल. आणि अजून पाणी व्यवस्थापनाबद्दल आपण अजून दोन पाणी याला चिंचाला देणार आहोत, त्याबद्दल आपण एकदम जानेवारीमध्ये आपण चिंचाची साईज आपल्याला लक्षात येईल आणि पाण्याचा फरक काय आहे, फळ फळधारणेतील पाणी व्यवस्थापन. तर याच्या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी फळधारणेतील पाणी व्यवस्थापन भाग एक जर बघितला नसेल तर तो एकदा बघून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की चिंचाची साईज पाणी दिल्याबद्दल पाणी दिल्याच्या नंतर कशी चेंज होते. तर आपण हे आहे तीस बाय तीस फुटावरचं झाड. बरेच शेतकरी मित्रांचं म्हणणं आहे की अंतर कमी, आपण समोरच्या व्हिडिओमध्ये बघू शकता एकदम अंतर असं फेस टू फेस जुळलेलं आहे. त्यासाठी अंतरामध्ये कॉम्प्रोमाइज कधीच चालणार नाही. तर याच्या खाली आता आपल्याला माहिती आहे काही देखील येणार नाही, कोणतंही धा पीक येणार नाही, आंतरपीक कसल्याही प्रकारचे येणार नाही. तरी पण आपण याच्यामध्ये हरभरा आणि मका हे पेरलेलं आहे, जेणेकरून चिंचाला पाणी भेटावं या उद्देशाने. असं पण आपल्याला चिंचाला पाणी द्यायचं आहे, त्यामुळे याच्या खाली हरभरा आणि मकाचं बी पेरलेलं आहे आणि त्याला पाणी दिलेलं आहे. आता आपण पाहू शकता चिंचाच्या साईजबद्दल बोलायचं झालं तर ही पहा, चिंचामध्ये कसल्याही प्रकारचा चिंचुक्याचा साईज म्हणजे ह्याला शिर दिसत नाहीये, पूर्ण चिंच फुगलेली.
याला जवळ घेऊन पाहूयात आपण, दिसते का कशी चिंचाची साईज अशी होणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या चिंचामध्ये मांस जास्त असते आणि बिया छोट्या असतात, बिया कमी असतात, त्याच्यामुळे याचं वजन भरण्यासाठी एकदम शंभर टक्के फायदा आपल्याला पाण्याचा होतो. हे पहा, या चिंचाची सर्व साईज अशी आहे, याला शिर म्हणून कसलीच दिसत नाही, पूर्ण अशी गोल चिंच दिसते, गोल. याला म्हणायचं पूर्ण फिट झालेली साईज, फुगलेली साईज. तर पा आपण हे जे आंतरपीक घेतलेले आहे ते फक्त पाणी व्यवस्था पाणी चिंचाच्या पाणी व्यवस्थापनासाठी थोडं आंतरपीक घेतलेलं आहे. आपण पाहू शकता ही मका थोडी थोडी उगवली आता. असं सरसकट पूर्ण चिंचाच्या झाडामध्ये पाणी सोडून दिलेलं आहे. आणि हे आता पहिलं पाणी, याच्यानंतर अजून दोन पाणी आपल्याला ह्या मकाला देखील आणि चिंचाला देखील द्यायचे. फक्त मकालाच म्हणता येणार नाही, अगर चिंचालाच म्हणता येणार नाही. तर फळधारणेतील पाणी व्यवस्थापन हे एकदम खूप गरजेचं आहे आपल्याला ह्या ऑब्झर्वेशननुसार लक्षात येतं. मी व्हिडिओ स्वरूपातून मा व्हिडिओ माध्यमातून आपण जी माहिती देणार आहोत हे याचसाठी की एक ऑब्झर्वेशन म्हणून देखील राहू शकतं. मी पण देखील काही असं ऑब्झर्वेशन वहीवरती नोट करतोच, परंतु व्हिडिओ स्वरूपातून ऑब्झर्वेशन आपल्याला ठेवायचे जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना देखील फायदा व्हावा आणि आपलं देखील व्यवस्थित ऑब्झर्वेशन असावं आणि झालेल्या चुका एकदम कन्फर्म आपल्याला लक्षात येतील. यासाठी आपण व्हिडिओ स्वरूपातून एक माहिती स्टोअर करण्याचा प्रयत्न आपण करतोय. तर या चिंचामध्ये पूर्ण साईज, सर्व चिंचाची साईज फुल भरलेली आहे, म्हणजेच चिंच पूर्णपणे फुगलेली आहे. याच्यानंतर पण ते प्रत आठ वर्षाचं प्रतिष्ठान जातीचं जे झाड आहे त्याच्याकडे देखील एक एकदा आपण नजर टाकणार आहोत. हे आपण एका व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे की आठ वर्षाचं प्रतिष्ठान जातीचं झाड आहे, एक एवढं छोटंसं झाड आहे आणि याला आपण फळ जर पाहायला गेलो तर अशा प्रकारे याची थोडी शिर दिसते. याला आता पाणी दिलेलं आहे. हे पहा, हे पाणी याला आता गेलेलं आहे. ह्याची साईज शंभर टक्के आपण लक्षात ठेवा, साईज अशी होती ह्याची, म्हणजे साई साईजमध्ये शंभर टक्के वाढ आपल्याला दिसणार आहे. आपण जर लांबून जर याला पाहायला गेलं हे पहा कशा प्र किती प्रकार किती भरमसाठ असं फळ लागलेलं आहे याला आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी कृपया सबस्क्राईब करून घ्या. अशीच येणारी आपण चिंचेबद्दल व्यवस्थापनाबद्दल माहिती आपण पाहणारच आहोत. तर धन्यवाद, आजच्यासाठी एवढंच. हे पहा प्रतिष्ठान जातीचं फळ. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच.